नमस्कार, सिद्धी सारंग या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहोत मालवणमध्ये. मालवणमध्ये मम्मीच्या बहिणीकडे आज आपण आलेलो आहोत. चला तर मग जाऊया मालवण फिरूया. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तुला आपला औषध तरी उघडा ठेवतो, तुझ्याकडे का मानणार नाही.
जाऊया.
यो. हा, एक कलम लावलं पण ते काय त्याला काय धरतच नाही.
वाव, हे बघ. ऍक्च्युली ते फुललं पाहिजे होतं, छान दिसलं असतं ते.
काय आम्ही मावशीचं घर बघत आहोत असं बोल.
ते रात्री फुलतं असा काहीतरी आहे.
हम्म.
हा, हे काय लावलं तुझे?
ब्रह्मकमळ रात्रीचं फुलतं, मला ना माहिती.
हा चुरण आहे इकडं.
हो.
हम्म.
मी व्हिडिओ माझी घे व्हिडिओ. हा चुरण आहे.
हा हा, चुरण चुरण.
हा,
चुरण येणार कधी याला?
हे- ह्याला खाली असतो मूळ ना, कंद मूळ असते ना ते.
हम्म, कंदमूळ.
चुरण कंदमुळे,
हा, खाली जमीन.
चुरण झाड आहे.
हे मशीन आहे ना?
हा, हे अ, पाणी हे आ- अंग आलं पाणी ना
गेला.
पाणी, हा हा, बरोबर मोठं.
विहिरीला, तर त्याला आम्ही आंघोळ करतात ना, त्याला पाणी सोडलं नाही.
हो हो.
ही
इथे यायचं तर तेच सांगायचं ना, माऊली
हे आंघोळीसाठी. हा, माऊली ते ह्याच्यावर टाकलं ना तरी येते.
चिवला ब्रिजच्या जवळ माऊली निवास.
हा,
आणि ह्याने काय केलं, चिवला ब्रिज मी म्हटलं आणि ह्याने चिवला ब्रिजचाच ह्या लावलं.
हम्म.
काय त्या.
व्हिडिओ चालू आहे. हा, व्हिडिओ दिसणार
आणि मग हे असं टेरेस ठेवलाय, बसायला इथे तर इथं लावून देतो आणि
हा ऍड्रेस सांगितलं पाहिजे.
ते असे दोन तीन आधी आता ते बंद करून घेतलंय सध्या. ते झोपले असतील दोघे.
थोडं उघडा आहे. शेवटचा उघडा बघायचं ते लोक झोपले असतील.
टॉयलेट बाथरूम
सीझन नुसार रेट वेगवेगळे असतील ना? मे महिन्यात वेगळे.
बाथरूम पण असं मोठं ठेवलं.
हम्म.
हा.
डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
अरे वा, बाथरूम भरपूर मोठं आहे.
बटन बंद केलं सगळं.
या माझी गौरी. दोन मिनिटावर बीच आहे फक्त चिवला बीच. तुम्ही पाहू शकता इथून फक्त दोन मिनिटावर चिवला बीच आहे, दोन मिनिटं. जर तुम्हाला मालवणमध्ये स्टे करायला यायचं असेल तर हे चिवला बीचच्या जवळच माऊली होमस्टे आहे, तर तुम्ही येऊ शकता. आपल्या मावशीचं आहे ते. तर मी पोस्टर सेंड केला व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि इथे नक्की स्टेला या. चिवला बीच फक्त दोन मिनिटावर आहे. तुम्ही मी तुम्हाला दाखवेन, आता जाऊच आपण तिथे. ही खाडी आहे इकडे आणि या साईडला ब्रिज बीच आहे. हे झापा किती टाकलेलं मस्त वाटतात ना घर ह्याच्यावर झापांचं.
गावातला फील हा वेगळा फील असतो.
मला तो एक वाटतं, खूप बरं वाटतं ते
मग ते बघ ना.
हे बघ, सफेद गुलाब बघ.
ऐकून म्हणजे की बाबा खूप छान असतं ना.
अय्या,
त्या मालवणला सफेद त्यांचं खूप हे असतं.
सफेद गुलाब बघा.
हम्म. जास्वंदी पण छान असते इथे.
सबाई,
पपईची झाड इथे पण आहे डॉगी,
अय्या
इथे पण आहे चर्च.
क्रिसमस ट्री
अरे क्रिसमस ट्री
भारी ना.
ही बघा तुम्ही, क्रिसमस
हाय ना, हाय ना घे.
ए, तिथे कॅटचं पण पिल्लू आहे माऊचं.
ट्री,
अरे वा, क्रिसमसची ट्री आहे इथे.
मम्मीच्या बर्थडेला
कुठे आहे बघू.
क्रिसमसची ट्री आहे.
मावशी पुढे चालतो आता.
ए ए.
अभि लाटांचा आवाज बघ केवढा येतोय. बाई, किती जवळून आहे. त्या र- आपल्या घरापासून फक्त पाच मिनिटावर आहे. मला मी मगाशी जे दाखवलं माऊली होमस्टे, जे आमच्या मावशीचं होमस्टे आहे, तिथून हे फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे हा पॉइंट. जर तुम्हाला मालवण यायचं असेल आणि बीच फिरायचे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. निसर्ग सौंदर्य काय असतं तर ते कोकण असतं बस. हे नारळ एवढं.